हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवूया दुधी भोपळ्याचे थालीपीठ. त्यासाठी एक दुधी भोपळा घेतला आहे, त्याची साल व्यवस्थित काढून घेतली आहे आणि एक खिसणी घेऊन त्याला आपल्याला खिसून घ्यायचं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे खिसून घेते भोपळ्याला. भोपळा म्हणजे भोपळ्यामध्ये खूप पौष्टिक असे गुणधर्म आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी खिसून घेतला भोपळा. त्यामध्ये एका वाटीच्या साहाय्याने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि पीठ व्यवस्थित चाळून घेऊन हे बघा अशा प्रकारे चाळून घेतलं आहे. पीठ चाळून घेऊन त्याच्यामध्ये अर्धा वाटी बेसनचं पीठ घातलं आहे. बेसनचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलं आहे. बेसनच्या पिठामुळे याला चव खूप छान आहे. एक चमचा ओवा घेतला आहे आणि त्यामध्ये ओवा हा क्रश करून घालते, यामुळे फ्लेवर खूप छान येतो ओव्याचा. अशा प्रकारे ओवा टाकून घेतला. धने पावडर घेतली, धने पावडर टाकली आहे आणि यामध्ये हिरवा ठेचा घालायचा आहे. मी लाल तिखट नाही घालत, हिरव्या मिरचीचा 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या, 4-5 लसूण पाकळ्या, मीठ आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तेही घालून वाटू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी वाटून घेतलं आहे. यामध्ये तो ठेचा घालून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, मस्त आपल्याला हिरव्या मिरची ठेचा टाकून झाल्याच्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली आहे. तुमच्याकडे भरपूर कोथिंबीर असेल तर तुम्ही खूप भरपूर टाक, मेथी असेल तर मेथी पण टाकली तर चालेल. त्यामध्ये नंतर ना चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे, हळद टाकली आहे. हळदीमुळं कलर छान येतो. तुम्हाला हळद टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि यामध्ये पाणी न टाकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटलंच पाणी लागणार आहे असं, तर थोडं थोडं पाणी शिंपडत शिंपडत वापरा. मला पाणी लागलं नाही त्यामुळे मी नाही वापरलं. आता माझा डो व्यवस्थित तयार झालेला, सेट झाला होता, त्यामुळे मी एक पॅन ठेवला गॅसवरती. तुमच्याकडं चपातीचा तवा असेल तोही चालेल. एक कापड ओलं करून घेतलं आहे, कॉटनचं कापड घेतलं आहे, पॉलिस्टर नाही घ्यायचं, ते तव्याला चिकटेल. कॉटनच्या ओलं करून घेऊन त्याच्यावर मी पिठाचा गोळा घेतला आणि तो व्यवस्थित ओल्या हाताने पाणी लावून लावून पसरवून घेतला आहे. हे बघा, अशा प्रकारे पसरवते. मस्त पाणी लावून लावून पसरावा, म्हणजे ते पसरत जाईल. आणि हे असे 4 होल केलेत, 4-5 होल केलेत. आणि नंतर पॅनवरती तेल टाकून घेऊन व्यवस्थित तेल सगळीकडे पसरवून घेऊन त्याच्यावर आपल्याला हे थापलेलं थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, माझी रुमाल थोडी मोठी होती ना, त्यामुळे मी असं व्यवस्थित त्या पिठावरती गोळा केला आहे. तुम्ही त्या साईजचा असेल तर चालेल. हे बघा, अशा प्रकारे रुमाल निघाला, कारण तो ओला होता ना त्यामुळे. जर कोरडा झाला असेल तर त्यावरून थोडं पाणी लावलं तरी चालेल. हे बघा, मी तेल टाकून घेते मस्त साईडने. त्या होलमध्ये पण तेल टाका, कसं तुमचं थालीपीठ व्यवस्थित खालच्या साईडने भाजून निघेल आणि ते चिकटणार पण नाही. सर्वीकडे तेल व्यवस्थित लावून घेतलं आहे. हे बघा, तेल पसर. आता याला पलटून घ्यायचं आहे. एका उलथन्याच्या साहाय्याने मी पलटून घेतलं आहे. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडने मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, दोन्ही साईडने मी व्यवस्थित भाजून घेते. मुलांना खूप आवडतं हे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, दही, शेजवान चटणी, सॉस, नाश्त्यातही खाऊ शकता, जेवणातही खाऊ शकता. जेवणामध्ये तुम्हाला याच्यासाठी सप्पक डाळ बनवायला लागेल, दही याच्यासोबत खूप मस्त लागतं. अगदी चविष्ट, पौष्टिक आणि आरोग्यदायी असं आहे. दुधी भोपळा म्हणजे आपल्या हाडं मजबूत करतो, पित्तनाशक आहे, तसेच कॅल्शियम, लोह यात भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे लहान मुलांसाठी तर खूप फायदेशीर आहे. अशा प्रकारे मी दोन्ही साईडने मस्त खरपूस असं भाजून घेतलं. असं व्यवस्थित दोन्ही साईडने पलटून खरपूस भाजून घ्या. एका प्लेटमध्ये काढून घेतलं. हे बघा, झाला आपला थालीपीठ तयार, पराठा तयार. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? लाईक करा, शेअर करा.